सध्या पुणे जिल्ह्यासह भीमा नदीच्या संपूर्ण पाणलोट क्षेत्रामध्ये तुफान पाऊस सुरू असल्यामुळं भीमा नदीच्या पाणी पातळीमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. त्यामुळे उजनी धरणातून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आला असून पंढरपूर शहरासह नदीकाठच्या गावांना पुराचा मोठा धोका निर्माण झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुणे जिल्ह्याच्या आणि भीमा नदीच्या संपूर्ण पाणलोट क्षेत्रामध्ये पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे प्रशासनाने तातडीने धरणातील विसर्ग वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. उजनी धरणामधून सध्या भीमा नदीच्या पात्रामध्ये पूर नियंत्रणासाठी आज सकाळी 9 वाजल्यापासून 80,000 क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग सोडण्यात येतोय. पुण्यात आणि उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस सुरूच असल्यामुळं हा विसर्ग आणखी वाढण्याची दाट शक्यता आता निर्माण झाली आहे. सध्या प्रशासनाकडून भीमा नदीकाठच्या गावांना धोक्याचा इशारा दिला जातोय. भीमा नदीतील पाणी पातळी प्रचंड वेगाने वाढणार असल्यामुळे प्रशासनाने नदीकाठच्या सर्व नागरिकांना अतिदक्षतेचा आणि तातडीने खबरदारी घेण्याचा इशारा दिलाय. नदीकाठच्या सकल भागातील तसेच पूरप्रवण क्षेत्रातील नागरिकांनी अत्यंत जागृत राहावं आणि प्रशासनाच्या पुढील सूचनेनुसार सुरक्षित स्थळी जाण्याची तयारी ठेवावी. तसेच पंढरपूर आणि भीमा नदीकाठच्या सर्व गावांनी या संकटाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाच्या सूचनांचे गांभीर्यानं पालन करावं आणि योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन सध्या प्रशासनाकडून करण्यात येत आहे.